Yavatmal जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यातील जुनोनी या गावात शेत शिवारात असलेल्या एका विहिरीत अल्पवयीन प्रेमीयुगुलाचे मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतकरी शेतात गेले असता त्यांना विहिरीत दोन मृतदेह तरंगताना दिसले. त्यांनी तात्काळ ही माहिती गावकऱ्यांना दिली. त्यानंतर घटनेची माहिती घाटंजी पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून तपास सुरू केला. या दरम्यान संबंधित प्रेमयुगुल पाच ऑक्टोबर पासून घरातून बेपत्ता असल्याचे समोर आले आहे. मुलीच्या वडिलांनी सात ऑक्टोबर रोजी घाटंजी पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार सुद्धा केली होती. प्राथमिक अंदाजानुसार दोघांनीही प्रेम संबंधातून विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची शक्यता वर्तविली जात आहे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन त्यांना शवविच्छेदनाकरिता पाठवले असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
सात दहा दोन हजार पंचवीस रोजी जुनोनी येथील शंकर दांडेकर यांनी पोलीस स्टेशन घाटंजी येथे तक्रार दिली की त्यांची शिवानी नामक वय वर्ष सतरा ही मुलगी अतुल शंकर करपते वय वर्ष बावीस राहणार जुनोनी याच्यासोबत निघून गेलेली आहे. त्यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला अतुल करपते याच्या विरुद्ध अपराध क्रमांक आठशे चौवेचाळीस ऑब्लिक पंचवीस कलम एकशे सदोतीस दोन भादवीनुसार बी एन एसनुसार गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यांचा पोलीस शोध करत होते. आज त्या दोघांचेही प्रेत गावाच्या शिवारातील एका विहिरीत मिळून आले. दोघांनाही दोघांचेही प्रेत विहिरीतून बाहेर काढून पोस्टमॉर्टमकरिता शासकीय रुग्णालय घाटंजी येथे ठेवण्यात आलेले आहेत. पुढील तपास सुरू आहे.